माननीय मृणाल कुलकर्णी, संयोजन समितीचे सर्व सदस्य, या सगळ्यांना मी विनंती करते, आपण कृपया व्यासपीठावरती येऊन आसनस्थ व्हावं. तुम्ही जेवढ्या आपण राखायची आहे आणि ही पूर्ण आपलं वागणं बोलणं ठेवून आपण दिवसभराचं संपूर्ण संमेलन पार पाडणार आहोत, कारण हे केवळ साताऱ्यातलं नाही, महाराष्ट्रातलं पहिलं असं संमेलन आहे जे शिवसाहित्यावरती आधारित आहे आणि अशा पद्धतीने त्याला आपणही शिवप्रेमी म्हणून.
कुटुंबांना पोर्ट्रेट बनवले सगळे म्हणजे एक त्यांचे पूर्वज कुठे कुठे लढले. आणि समोर तुम्ही बघितलं तर शिवछत्रपती त्यांच्या भावांना दाखवायचा प्रयत्न केला. आपण कायम इमॅजिन करतो महाराज एकदम मोठे इमॅजिन करतो. एकोणतीस वर्षाचे असताना महाराजांनी औरंगाबाद साफ केलं. आणि जी हुशार होती ते प्रयत्न बाबा बापूजी म्हणून होते तानाजींच्या आधी तीन वेळा सिंहगड जिंकला होता त्यांनी. बापूजी आहेत, त्यांची तिन्ही कुठं महाराजांसाठी लढले. त्यांचा नातू केशव हा पुरंदर घेताना मारला गेला. आपल्याला कधी शिकवलं जात नाही. मग मुलांना असं चित्रात दिसलं लढताना की मग त्याचं वेगळं हे होतं.
इतिहास नव्याने
जोरात केले. हे सुखी वाटायला पाहिजे.
अगदी तुम्ही असता कुठे?
कोणीच बोलत नाही, पण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला तर त्याचे जनक शिवछत्रपती. मुद्रा मागे आणि महाराज असं एक दोन जणच माहिती असतात. आम्ही दाखवायचा प्रयत्न करतो की किती जण
महामेरु बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निमंत योगी. नरपती हयपती गजपती गणपती भूपती जडपती पुरंदर आणि पृष्ठभागी कित्येक दुष्ट संहारिला, कित्येकास धाक सुटला. राजा तुच्छ केले. देवधर्म गोब्राह्मण करावया संरक्षण, हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा केली. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही.
मृणालताईंना आपण याआधी अनेकदा छोट्या पडद्यावर, मोठ्या पडद्यावरती पाहिलेलं आहे, पण आपल्या सगळ्यांच्या स्मरणात राहिलेली त्यांची स्वामीपासून सुरू झालेली रमाबाईंची भूमिका, ते स्टार प्रवाहावरती आलेल्या शिवछत्रपतींवरच्या मालिकेमध्ये जिजाऊंची त्यांनी साकारलेली भूमिका आणि त्यानंतर शिवछत्रपतींच्या जीवनकार्यावरती आधारित जे चित्रपट येतात, अष्टक येतं, त्या अष्टकामध्ये सुद्धा त्या जिजाऊंची भूमिका अतिशय समर्थपणे पार पाडतात. आणि मुळात मृणाल देव यांना घरातूनच शिवसंस्कार त्यांच्या आजोबांपासून आणि आईवडिलांपासून मिळालेले आहेत. त्यामुळे केवळ अभिनेत्री नाही तर शिवसंस्कारांमध्ये वाढलेली एक सुजाण अभिनेत्री या नात्याने आज ते आपल्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या माध्यमातून अनेकविध उपक्रम, ज्यामध्ये ट्रेनिंग सेंटर ज्याला म्हणता येईल सोप्या भाषेत सांगायचं तर असं होतं ते, त्यानंतर खासदार पद भूषवलेले आणि I C C आरचे माजी अध्यक्ष, उत्तम अभ्यासक, उत्तम वक्ते, विचारांची आणि विषयांची मांडणी कशी करावी हे ज्यांच्याकडनं पुढच्या पिढीने शिकावं असं एक नाव विनयजी सहस्त्रबुद्धे यांच्या रूपाने आपल्या व्यासपीठावरती आहे. आणि आज ते या शिवसाहित्य संमेलनाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख आयोजन समितीमध्ये अतिशय मोठी भूमिका बजावत आहेत. त्यामुळे या सगळ्यांचं आपल्या कार्यक्रमामध्ये आणि उद्घाटनाच्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण स्वागत करतो आहोत. रवींद्र घाटपांडे यांनाही मी पुढे निमंत्रित करेन आणि विनीतजींना विनंती करेन की आपण त्या रवींद्र घाटपांडे आपणही पुढे या. स्नेहल प्रकाशनच्या माध्यमातून रवींद्र खंडारे साहेब व्यासपीठावरती आहेत. मी अमित कुलकर्णी आपणाला विनंती करेन की पोहोचवलेला आहे. सातारा पंचायत समितीचे माननीय गटशिक्षणाधिकारी यांना आपण सन्मानित करतो आहोत. या शिवसंमेलनाचे संयोजन समितीच्यापैकी एक असलेले श्री अमित कुलकर्णी आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि संयोजन समितीच्या वतीने त्यांचं स्वागत.